नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पंधरा मोठ्या घोषणा, उद्यापासून सर्वांना खुशखबर. आठ नोव्हेंबर शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ घेणाऱ्या लाखो महिलांसाठी राज्य सरकारकडून महत्त्वाची आणि तातडीची सूचना जारी करण्यात आली आहे. महिला व बालविकास विभागाने स्पष्ट केले आहे की ज्या लाभार्थी महिलांनी अद्याप आपले ई के वाय सी पूर्ण केलेले नाही त्यांचा पुढील पंधराशे रुपयाचा हप्ता थेट रोखण्यात येणार आहे. या योजने अंतर्गत ऑक्टोबर महिन्याचा हप्ता पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला असून ही रक्कम डी बी टी प्रणालीद्वारे थेट वर्ग करण्यात आली आहे. मात्र ज्यांच्या खात्यात अद्याप रक्कम जमा झालेली नाही त्या महिलांनी आपले खाते तपासावे किंवा योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन लाभार्थी स्टेटस तपासण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. महिला व बालविकास विभागाने जाहीर केलेल्या निवेदनानुसार अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ही ई के वाय सी पूर्ण करण्याची अंतिम मुदत असून या तारखेपूर्वी प्रक्रिया पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांचे पुढील सर्व हप्ते थांबवले जातील. त्यामुळे कोणत्याही महिलेला या योजनेचा लाभ गमवावा लागू नये यासाठी विभागाकडून तातडीने पावले उचलण्याचे आवाहन केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मनोज जरांगे पाटील यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले आहेत. मुंडेंनी त्यांच्या हत्येचा कट रचला, ते यामध्ये यश न मिळाल्याने हत्येचा कट रचण्यात आला आणि नंतर औषध किंवा गोळ्या देऊन घातपात करण्याचा विचार झाला असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. त्यानंतर माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी त्यांच्यावर केलेले सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. माझ्यावर आरोप करणाऱ्या मनोज जरांगे यांच्यासह माझी C B I narco test, brain mapping करा अशी मोठी मागणी धनंजय मुंडे यांनी केली आहे. त्यासोबतच सी एम देवेंद्र फडणवीसांना वाईट वाटेल, मात्र बीडमधील यंत्रणा जरांगे यांना घाबरते असा गंभीर आरोप करीत धनंजय मुंडेंनी पोलीस यंत्रणेसह जरांगेवर घाव घातला आहे. परळी येथे पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडे यांनी त्यांच्यावर केलेले सर्व आरोप फेटाळले.
परळीतील जरांगे यांच्या आंदोलनाला सर्वकाही मदत मीच केली. मराठा समाजाच्या आरक्षणाचा ठराव पहिल्यांदा बीड जिल्हा परिषदेत मीच मांडला आहे. गोपीनाथ मुंडे यांच्या संस्कारातून मी घडलो आहे. परळीतील जरांगे यांच्या आंदोलनाला सर्वकाही मदत केली. मराठा समाजाच्या आरक्षणाचा ठराव बीड जिल्हा परिषदेत, परळी नगर पालिकेत मांडला असल्याचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा मराठवाडा दौरा शेतकऱ्यांना निर्दयी सरकारविरुद्ध लढण्याचे बळ देत आहे. आज दौऱ्याच्या तिसऱ्या दिवशीही उद्धव ठाकरे यांनी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने कर्जमाफी आणि नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे यावर जोर देताना महायुती सरकारवर चाबकाचे फटकारे लगावले. महायुती सरकार चोर आहे असा भीमटोला त्यांनी लगावला. नुसता बैलांवर नको, सरकारवर आसूड ओढा, ओटबंदीचा निर्धार करा, अब की बार जाईल सरकार अशा शब्दात उद्धव ठाकरे कडाडले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेमुळे पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांचा एस टी प्रवास मोफत झाला आणि ज्येष्ठ नागरिकांनी एस टीतून एकट्याने प्रवास करण्याच्या प्रमाणात लक्षणीय वाढ झाली. मात्र हाच प्रवास ज्येष्ठांसाठी धोकादायक ठरत असून एकट्याने एस टी प्रवास करताना ज्येष्ठांच्या आरोग्याचे आणि त्यांच्या सुरक्षिततेबाबतचे गंभीर प्रश्न उभे राहिले आहेत. वाढते वय, शारीरिक मर्यादा आणि आजारपण यामुळे एस टी प्रवासात त्यांची होणारी कसरत आता दुर्दैवी अपघातांना निमंत्रण देत असल्याचे धक्कादायक चित्र समोर येत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठवाड्यात उद्धव ठाकरे यांच्या दगाबाज रे शेतकरी संवादात अतिवृष्टीग्रस्त शेतकरी आपल्या व्यथा मांडत आहेत. आतापर्यंत येथील सहा जिल्ह्यात उद्धव ठाकरे यांचे दौरे झाले आहेत. आज लातूरमधील भुसणी येथील शेतकऱ्यांशी संवाद साधल्यानंतर उद्धव ठाकरे नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर पारडी गावात पोहोचले. हिंगोलीच्या कळमनुरी येथील वारंगा गावात अनेक शेतकऱ्यांनी त्यांच्या अडचणी उद्धव ठाकरे यांच्यासमोर मांडल्या. उद्धव ठाकरे सुद्धा शेतकऱ्यांना धीर देत प्रतिकूल परिस्थिती आणि निर्दयी सरकारविरुद्ध लढण्याचे बळ देत आहेत. सत्तेसाठी नव्हे तर सत्यासाठी गावच्या पारावर आलोय असे त्या सांगत शेतकऱ्यांना हिंमत देत आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भारतीय वायुदलात अधिकारी म्हणून करिअर करणाऱ्या इच्छुक उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आहे. आता भारतीय वायुदलाच्या सामान्य प्रवेश परीक्षेसाठी अधिकृत अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. या परीक्षेद्वारे एखाद्याला वायुदलाच्या फ्लाइंग शाखेत तसेच ग्राउंड ड्युटी शाखांमध्ये अधिकारी म्हणून नियुक्त केले जाऊ शकते. भरतीसाठी अर्ज प्रक्रिया ही दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल आणि नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असेल.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील शिक्षण क्षेत्रातील प्रगतीच्या दृष्टीने मागील दोन महिने हे अतिशय मोलाचे ठरले. शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्या पुढाकारातून आणि Volvels of the People Association यांच्या तांत्रिक भागीदारीतून निर्मिती केलेल्या Nipun Maharashtra S C E R T M या ॲपद्वारे तब्बल चौदा लाखांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर चाचणी पार पडली. राज्यात पहिल्यांदाच चांदा ते बांदा अशा व्यापक पटलावर आणि ए आय आधारित तंत्रज्ञानाचा वापर करून ही पार पडलेली ही चाचणी आता विद्यार्थ्यांच्या पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान कौशल्यात वृद्धी करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. पुरावा आधारित पद्धतीने होत असलेली ही सर्व प्रक्रिया शिक्षण क्षेत्रातील नव्या बदलांची नांदीच ठरली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शक्तिपीठ महामार्गासाठी शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी घेतल्या जात आहेत. शक्तिपीठसाठी पंच्याऐंशी हजार कोटींचा प्राथमिक खर्च केला जात आहे आणि नंतर तो सतत वाढत जाणार आहे. हा पैसा कंत्राटदारांना मिळणार. कंत्राटदारांना पैसा द्यायला हे कुंभांड रचले असेल तर शेतकऱ्यांना द्यायला सरकारकडे पैसे का नाहीत, असा सडेतोड सवाल उद्धव ठाकरे यांनी केला आहे. शेतकऱ्यांना शक्तिपीठाचा रस्ता नको, पण सरकार ऐकत नाही. शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून घेतल्या नाहीत तर शेतकरी राज्य सरकारचे पीठ करील, असा इशारा त्यांनी दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बँकांनी कर्जफेडीसाठी तगादा लावल्याने निराश होऊन विदर्भातील चंद्रपूरच्या राजापुरात यशोदा राठोड या अडुसष्ट वर्षीय शेतकरी महिलेने आत्महत्या केली. ही बातमी यावेळी उद्धव ठाकरे यांनी दाखवली आणि मुख्यमंत्री त्या शेतकऱ्यांच्या घरी जाऊन त्यांचे सांत्वन का करीत नाही, असा सवाल केला. येत्या पंधरा दिवसात विमा कंपन्यांनी किती जणांना पीक विम्याची भरपाई दिली ती यादी बघू आणि विमा कंपन्यांवर मोर्चा काढू, असा इशाराही त्यांनी दिला आहे. भाजपचा हा संभ्रम घोटाळा आहे. डोळ्यादेखत पैसा खातायत, ड्रायव्हरच्या नावाने जमीन लाटतायत, पण आपण मात्र डोळे बंद करून संभ्रमात आहोत, असे उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर बोलताना वादग्रस्त विधान केले आहे, ज्यामुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीवर टीका केली आणि महायुती सरकार कर्जमाफी देणारच आहे, असे स्पष्टीकरण देत लागलीच सावर सारवासारव केली. माळशिरस येथे प्रकाश पाटील यांच्या भाजप प्रवेशावेळी जा जाहीर झालेल्या जाहीर सभेत बोलताना विखे पाटील यांनी हा मुद्दा छेडला. त्यांच्या या विधानामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरण्याची शक्यता आहे.